अंबाजोगाई शहर व ग्रामीण भागात आनंद गॅस सर्व्हिसच्या माध्यमातून ग्राहकांना तात्काळ सेवा दिली जाते. ग्राहकांमध्ये देखील आनंदाचे वातावरण असले तरी केंद्र सरकारच्या अधिनियमानुसारसर्व गॅस ग्राहकांनी E -KYC करून घेणे बंधनकारक केले आहे. आपल्याकडे असलेल्या गॅस कनेक्शन ज्यांच्या नावावर आहे त्यांनी आनंद गॅस सर्व्हिस मुख्य कार्यालय, जयवंती नदी, परळी रोड, अंबाजोगाई येथे आपले गॅसचे कार्ड व आधार कार्ड सोबत घेऊन आपले गॅस कनेक्शनचे E -KYC तात्काळ करून घ्यावे, जेणेकरून शासनाच्या नवीन योजना व लाभ गॅस धारकांना तात्काळ मिळण्यास मदत होईल. नवीन वर्षापासून के वाय सी करणे चालू आहे, अशी माहिती आनंद गॅस सर्व्हिस अंबाजोगाईचे मुख्य व्यवस्थापक ॲडव्होकेट आनंद जगतकर यांनी Ambajogai Darshan न्यूज चॅनलच्या माध्यमातून केले आहे. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
नमस्कार. अंबाजोगाईचे सर्व नागरिक तसेच विशेषतः आनंद गॅस सर्व्हिसचे सर्व गॅस ग्राहक यांना आनंद गॅस सर्व्हिसच्या वतीनं नवीन वर्ष दोन हजार चोवीसच्या हार्दिक शुभेच्छा. आपलं येणारं वर्ष हे सुखाचं, समाधानाचं, आनंददायी व उत्तम आरोग्याचं जावो, ऐश्वर्यसंपन्न आपण जीवन जगायला पात्र हो ठरवत अशी शुभकामना मी व्यक्त करतो. आपणास कल्पनाच आहे की गेल्या चाळीस वर्षापासून आम्ही आपल्याला सेवा देत आहोत, चांगली सेवा देत आहोत. तर यापेक्षाही अधिक चांगली सेवा देण्यासाठी शासनाचे नियम व अटी पालन करणं गरजेचं आहे. शासनाच्या आदेशानुसार E K Y C करणे अत्यंत आवश्यक आहे. त्याच्याकरता टाईम लिमिट ठरवली त्यांनी. त्यासाठी आ प्रत्येक गॅस ग्राहकांनी आपलं आधार कार्ड व गॅसचं कार्ड घेऊन आमच्या कार्यालयात आठवड्याच्या सातही दिवस आमचं कार्यालय चालू असतं, आमच्या कार्यालयात यावून E K Y C करावी. तसेच दर पाच वर्षांनी आपलं गॅसचे उपकरणं हे सुद्धा तपासून घ्यावेत. हे काळाची गरज आहे, नव्हे इन्शुरन्ससाठी ते अत्यंत आवश्यक आहे. अशी मी आपल्याला विनंती करतो की आपण सर्वांनी हे गंभीरपणे घ्यायचं आहे आणि E K Y C करून द्यायची आहे. धन्यवाद.